तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मी वृत्तनिवेदिका उज्ज्वला भालेराव. आपण पाहत आहात Habada news bulletin. Bashera येथील राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज पादुका परिक्रमा दिंडीचे धूमधडाक्यात पूजन, पसायदान, गाव मिरवणूक करण्यात आले. राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांच्या जीवनावर उदय जोशी यांनी लिहिलेली राजयोगी ही कादंबरी आणि त्यातील प्रसंग वाचल्यानंतर गावकरी भारावून गेले आणि बाशेरा येथील कार्यक्रम आटोपल्यानंतर जामशाळा येथील ग्रामस्थांनी आमच्या गावाला पादुका आणाव्या असा आग्रह धरला. बाशेरापासून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या जामशाळा या ठिकाणी पादुका दिंडीचे मोठ्या धूमधडाक्यात स्वागत करण्यात आले. त्यानंतर येथील मंदिरासमोर सर्व गावातील भक्त जमा झाले व देशपांडे मामा, गोपाळराव देशमुख, अंजलिताई देशकर, महा महादेव स्वामी यांनी मोठी तालबद्ध आणि सूरबद्ध उपासना, आरती व भक्तिगीते गाऊन भक्तिमय वातावरण निर्माण केले. गावातील सर्व नागरिक या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. मग पहा तो मनमोहक आणि मनोवेधक भक्तिमय कार्यक्रम.
श्री मुक्तेश्वर महाराज की जय. सगळ्यांनी मांडीवर आपल्या टोंगळ्यावर हात ठेवा, पाठीचा कणा हात ठेवा. उपासनेला सुरुवात होत आहे. अथ ध्यानं ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् सुतमर्णये व्याघ्रकृत्तिं वसानं विश्वान्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् ओंकारं बिन्दुसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. नमन्ति ऋषयो देवा नमन्ति शिरसाङ्गना.
नरा नमन्ति देवेशं नकाराय नमो नमः. महादेवं महात्मानं महाध्यानं परायणं महापापहरं देवं मकाराय नमो नमः. शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारकं शिवमेकपदं नित्यं शिकाराय नमो नमः. वाहनं वृषभो यस्य वासुकी कण्ठभूषणं वामे शक्तिधरं देवं वकाराय नमो नमः. यत्र यत्र स्थितो देवा सर्वव्यापी महेश्वरा यो गुरु सर्वदेवानां यकाराय नमो नमः. क्षरक्षरमिदं स्तोत्रं यः पठै शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते. इति श्रीरुद्रयामले उमामहेश्वर संवादे शिवषडाक्षर स्तोत्रं संपूर्णम्. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. काषाय वस्त्रं वरदण्डधारिणं कमण्डलो पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. औदुम्बरकल्पवृक्ष सङ्गमकामधेनवः चिन्तां मे गुरौ पादो दुर्लभं भुवनत्रयं. कृते जनार्दनो देवा त्रेतायां रघुनन्दना द्वापारे रामकृष्णश्च कलौ श्रीपादश्रीवल्लभा. जयंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, महाराणा प्रताप सिंह की, गुरु गोविंद सिंह की, सब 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 संतन की जय. जय रघुवीर समर्थ समर्थ रामदास स्वामी महाराज की, बजरंग बली बलभीम की, श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज की.
नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की, श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की, श्री नारायण दत्तानंद सरस्वती स्वामी महाराज की, सद्गुरु माधवाश्रम स्वामी महाराज की, सद्गुरु संचारेश्वर महाराज की, नवनाथ महाराज की. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता सगळ्यांनी पाठीचा कणा ताठ ठेवायचा. ज्यांना मी पहिल्यांदा म्हणेल त्यांनी त्यांना म्हणता येत त्यांनी म्हणायचं, ज्याला म्हणता येत नसेल त्यांनी आपल्या देवाचं नामस्मरण करायचं. डोळे लावून देव उभा भूतशुद्धी. मी म्हटल्यानंतर नंतर परे पूर्णे चिदाकाशे निर्विकल्पे निरंजने सर्वभूतये दृष्ट्वा
सर्वभूतलं दृष्ट्वा
भूतशुद्धि प्रजायते.
भूतशुद्धि प्रजायते.
अहमेकं इदं सर्वं सचराचरमेव च
अहमेकम् इदं सर्वं सचराचरमेव च
इति ज्ञात्वा शरीरेऽस्मिन्
इति ज्ञात्वा शरीरेऽस्मिन्
प्राणधारणमुच्यते.
प्राणधारमुच्यते.
ॐ प्राणोपान व्यानोदान समाना मे शुध्यन्ताम्
ॐ प्राणोपान व्यानोदान समाना मे शुध्यन्ता ज्योतिरहं विरजा विपाप्मा
ज्योतिरहं विरजा विपाप्मा भूयासं स्वाहा.
भूयासं स्वाहा.
ॐ वाङ्मनश्चक्षु श्रोत्रजिह्वा घ्राणरेतो बुद्ध्याङ्कुतिः संकल्पा मे शुध्यन्ताम्
ॐ वाङ्मनश्चक्षु श्रोत्रजिह्वा घ्राणरेतो बुद्ध्याङ्कुतिः संकल्पा मे शुध्यन्ता.
राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांची पाचलेगाव ते नागपूर पादुका परिक्रमा दिंडी चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील नवीन जामसाळा येथे पोहोचली. तेव्हा सरपंच गुलाबराव मेंढुळकर, राजेश खाटे, संजय चौधरी, भास्कर चौधरी, गायत्री बगडे, प्रमोद धारणे, रामभाऊ चौधरी, पवन चौधरी, बंडू नन्नावरे, मेघश्याम बगडे, अतिश सावसाकडे, अंबादास शेंडे, सागर चौधरी, संजय खाटे, विजय जांभुळे यांनी मोठ्या थाटात स्वागत व पूजन केले.
विपाप्मा भूयासं स्वाहा.
आत्मा व्यासं स्वाहा.
ओम त्वच्छर्म मांस रुधिर मेदो मज्जा स्नायो अस्ति मे शुद्धन्तां
धर्म रुधिर मेदो मज्जा स्नायो अस्ति मे शुद्धन्ता ज्योतिरहं विरजा विपाप्मा
ज्योतिरहं विरजा विपाप्मा भूयासं स्वाहा.
व्यासं स्वाहा.
ओम शब्द स्पर्श
शब्द स्पर्श रूपरस
रूप रस गंधा मे शुद्धन्तां
गंधा मे शुद्धन्ता ज्योतिरहं विरजा आत्मा
ज्योतिरहं विरजा विपाप्मा भूयासं स्वाहा.
व्यासं स्वाहा.
ओम पृथिव्यप तेजो
तेजो वायु
वायु आकाशा मे शुद्धन्तां
आकाशा मे शुद्धन्ता ज्योतिरहं विरजा आत्मा
ज्योतिरहं विरजा विपाप्मा भूयासं स्वाहा.
व्यासं स्वाहा.
आता ज्याला उपासना येत असेल त्यांनी उपासना म्हणायची, ज्याला उपासना येत असेल त्यांनी आपल्या इष्टदेवतेचं नामस्मरण करायचं. उपासना. आदो ब्रह्मा मध्ये विष्णू अंते देव सदाशिवः मूर्तित्रय स्वरूपाय दत्तात्रेय नमोस्तुते. भोगालयाय भोगाय योगयोग्याय धारिणे जितेंद्रिय जितज्ञाय दत्तात्रेय नमोस्तुते. दिगंबराय दिव्याय दिव्यरूपधराय च सगोणीत परब्रह्म दत्तात्रेय नमोस्तुते. अवधूत सदानंद परब्रह्म स्वरूपिणे विदेह रूपाय दत्तात्रेय नमोस्तुते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम ग्राम ग्राम ओम अंगुष्ठाभ्यां नमः. ओम ताम्रं तर्जनीभ्यां नमः. ओम द्रां शं मध्यमाभ्यां नमः. ओम आं नं अनामिकाभ्यां नमः. ओम वं धं कनिष्ठिकाभ्यां नमः. ओम द्रां भीं करतलकरपुष्पाभ्यां नमः. ओम द्रां द्रां हुं हृदयाय नमः. ओम तं रं शिरसे स्वाहा. ओम त्रं शं शिखायै वषट्. ओम अं नं कवचाय हुं. ओम वं खं नेत्रत्रयाय षट्. ओम क्लीं सप्ताय फट्. ओम आदिरूपाय विद्महे अनादिरूपाय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ओम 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 दं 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 दत्ताय नमः. ओम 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 सिद्धाय नमः. दिगंबरं त्रिगुणात्मकं नारायणं निरञ्जनं योगेश्वरम् अनादिनाथं सर्वव्यापी योगिनं हंसकलेश्वरं चिन्मयं ज्योतिरूपं निराधारं सोऽहं ब्रह्म सनातनं घोररूपं महाघोरं अष्टांग योग सिद्धि सिद्धेश्वरं. ओम नमो भगवते दत्तात्रयाय विष्णवे गुरु परमात्मने वासुदेवाय नमोस्तुते. ओम नमो त्रयमूर्ते रुद्राय त्रैलोक्याधिपते जितेन्द्रियाय सनातनाय नमोस्तुते. ओम नमो महासिद्धाय स्वाहा. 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 आलोक चिंतन श्री गुरुदेव दत्त. अष्टंती.
भवाद्भय संकटास हरती, पाचले गावी अवतरती, काळजी दीनांची करती, हिंदू धर्माचा दीपक जो मानिना गणयनी आनंद विमल सुख कंद वृत्ती आनंदी सदा जाती, सदैव गुरु मुक्ती देई शांती. आरती नरसिंह गुरुची, सद्गुरु संचारी शांती. राष्ट्र उन्नती तळमळतो, जीव उद्धारकारी भ्रमतो, सदा सुविचारी सुविरततो, सद्गुरु प्रेम सरित शुभतो. धर्म भास्कर जनी वदती, बुद्धि सुविशाल स्मरण बहुसाल, कृष्णिका लाल, राजा राम सुपुत्राची, निरंजन सुखदासी गुरुची. आरती नरसिंह गुरुची, सद्गुरु.
संचारी शक्ती ब्रह्म भारती असे ख्याती अखंडित राम वसे चित्ती बाल शिशु ब्रह्मचारी मूर्ती सदा शिव सांब गुरु मूर्ती फणीवर बाळगीत संगे बाणमती धुंद कृती स्वच्छंद भूत संबंध निवारी पीडाग्रस्ताची आसजन दर्शन उत्सुकाची आरती नरसिंह गुरुची सद्गुरु संचारी शक्ती बाळके शरीरंद साधे सिंदूर तिलक मुकुट विलसे दंड करी भस्मांगी शोभे खळावा पायी दिव्य साजे आते दुःख भक्त मनी वासे जटानी वर्ण करी पितवर्ण कमंडलु कर्ण मनीषा पुरवी दासाची गोविंदात्मज हृदयाची आरती नरसिंह गुरुची सद्गुरु संचारी शक्ती. कर्पूर गौरव.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.